हॅलो फ्रेंड्स नमस्कार मी नंदराज गवाले इथिकल सक्सेस एज्युकेशन सिस्टमच्या माध्यमातून मी आज केसनल फाटा या ठिकाणी आलेलो आहे माझ्यासोबत आहेत आज गायकवाड फॅमिली आणि सुरे मॅडम मित्रांनो प्रत्येक व्यक्तीला आरोग्याची गरज आहे आज जबरदस्त रिझल्ट आहे गायकवाड फॅमिलीमध्ये तर रिझल्ट काय आहे हा सरांकडनंच ऐकूया सर नमस्ते नमस्ते आपलं नाव आवी गायकवाड ओके आ, सर आपल्याला काय भेट दिसतो आपल्या घरामध्ये माझ्या मुलाला म्हणजे जरा चक्कर गतीला ओके आणि त्याचे हात पॅपर होते हा ओके कधी वर्ष किती वर्षापासून त्रास होता त्याला म्हणजे दोन महिने आता म्हणजे चौदा पंधरा वर्ष त्रास होता चौदा ते पंधरा वर्षापासून त्रास आहे आणि सनेतचे जे प्रोडक्ट तुम्ही वापरले किती दिवस झाले वापरून एक महिना एक महिना वापरला तर त्यांचे जे हातापाऱ्याचे आकड्या वगैरे यायचे होते त्याला येत आहेत का त्याने एवढ्या महिन्यात बंद झाले प्रोडक्ट चालू केले प्रोडक्ट चालू केल्यापासून बंद झालेले ऑलरेडी जर पाहिलं तर तुम्ही हे एकच महिना फक्त प्रोडक्ट वापरले तर तुम्हाला एक महिना प्रोडक्ट वापरलं मग तुम्ही आनंदी yes. आहात येस मावशी नमस्ते तुम्ही किती वर्षापासून नाकवासाठी प्रयत्न करत होता त्याच्या आरोग्यासाठी पंधरा सोळा वर्ष आमचं दवाखान्यामध्ये किती खर्च झाला साधारण तरी अंदाजे किती रुपये खर्च झाले असतील दहा पंधरा लाख दहा ते पंधरा लाख रुपये खर्च केला आणि सनीचे प्रोडक्ट त्याच्यामुळे तुम्ही आताही सोनार हे प्लांट प्रोटीन त्यानंतर तुम्ही त्याचा गॅरो ड्रामा स्प्रू आणि मेदाम तुरुशी हे प्रोडक्ट किती रुपयाचे खरेदी केले पाच हजार पाच हजार रुपये म्हणजे दहा ते पंधरा लाख रुपये खर्च करून काही रिझल्ट नव्हता इथं फक्त पाच हजार रुपयाच्या आरोग्याच्या समस्या होत्या त्या पाहून तुम्हाला मुलाची काळजी पण आता वाटतं की मुलगा थोडा चांगला आहे म्हणून उच्चार करायला बोलतो आता बोलता येतो बोलायला लागलाय तर तुम्हाला काय वाटतं तुम्ही जनतेला याच्या माध्यमातून काय सांगायचं प्रत्येक व्यक्तीने केमिकल मुक्त होणं गरजेचं आहे का जे तुम्ही डेमो पाहिले बाकीच्या गोष्टी पाहिल्या साखर तेल मिठी बंद करणं गरजेचं आहे निश्चित तर तुम्ही ह्या प्या समाजाला पण हा निश्चित खूप चांगला संदेश आहे येणारा काळात जर बघितलं प्रत्येक व्यक्तीसाठी हा खूप संदेश चांगला आहे जर निरोगी आयुष्य जगायचं असेल तर आपल्या घरातलं केमिकल बद्दल गरजेचं आहे आणि आयुर्वेदात कशी होणं गरजेचं आहे सलेज आणि ईएसएस आहे प्रत्येक व्यक्तीच्या आरोग्यासाठी काम करत आहे प्रत्येक व्यक्तीचं आरोग्य चांगलं पाहिजे असेल तर आयुर्वेद गरजेचं आहे होमिओपॅथिक आणि ॲलोपॅथिकपेक्षा पेक्षा आयुर्वेद पूर्ण गरजेचं आहे निश्चित आज भारताला आयुर्वेदाची गरज आहे आम्ही काम करतोय तुम्ही ही संकल्पना समजून घ्या आणि आपल्या हो कुटुंबाचं आरोग्य सुरक्षित करा त्यासाठी सर्वांना शुभेच्छा